खूप सुंदर वाटलं, खूप शिकण्यासारखं होतं. ह्या दादाताईंनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. ह्यांचा पटनाट्य खूप आवडला मला. खूप सुंदर होतं, शिकण्यासारखं भेटलं. तर आता आम्ही सुद्धा कचरा नाही करणार, तुम्ही सुद्धा नका करू. आपला एन्व्हायरमेंट क्लीन ठेवा. आपल्यामुळे निसर्गाला त्रास नाही झाला पाहिजे. जर आपण निसर्गाला नीट ठेवलं तर आपण सुखी राहू. म्हणून thank you.
नमस्कार, शिवराज मित्रमंडळ सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे. मी अध्यक्ष श्रुतेश माने. आता जो सुमित एल्को यांनी जो उपक्रम KDMC जो उपक्रम राबवला आहे, खूप चांगला आहे. त्याच्यामध्ये निर्माल्य कसं तुम्ही त्याचं रिसायकल करू शकता किंवा ते कसं तुम्ही चांगल्या प्रकारे दुसरीकडे ठेवू शकता, याचा चांगला उपक्रम राबवला आणि त्यांनी मंडळांना चांगली त्याच्याबद्दल हे दिलंय, म्हणजे काय सांगतात ते, सूचना दिल्यात. तर ह्या सूचना सर्वांनी पाळाव्यात आणि त्याचं काटेकोरपणे पालन करावे, ही सगळ्यांना विनंती, सगळ्या गणेश भक्तांना विनंती.
माझं नाव समिधा म्हात्रे आहे आणि आज आम्ही इथे KDMC आणि सुमित एल्कोच्या IEC टीमकडनं आलेलो आहोत. IEC म्हणजे इन्फॉर्मेशन, एज्युकेशन आणि कम्युनिकेशन. तर आम्ही एक हे छोटंसं ना पथनाट्य बसवलं आहे, तर तुम्ही हे पहा आणि बघा तुम्हाला याच्यातून काय समजतंय. ठीक आहे, तर चला बघू आपण.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
गजानना मोरया मोरया.
मोरया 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 मोरया. एक साथ नमस्ते.
काय चाललंय मुलांनो? सकाळी सकाळी नुसता ढिंगाणा, बाहेरपर्यंत तुमचा आवाज येतोय.
गणपती आहे मॅडम.
मग गणपती आहे तर काय झालं, हे ढिंगाणा कराल का तुम्ही लोक? तुम्हाला माहिती आहे का गणपती हा सण आपण का साजरा करतो, कशासाठी साजरा करतो? कोणालाही अंदाज आहे ह्याच्याबद्दल?
बाई बाई, मला माहिती आहे, मला माहिती आहे.
काय माहिती आहे तुला?
गणपती बाप्पाचा सण हा आनंद, भक्ती, श्रद्धा व स्नेहाचा उत्सव आहे.
बस एवढंच माहिती आहे तुला?
आणि अजून या सणामध्ये धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक असे अनेक पैलू आहेत, पण त्याचा वापर सगळ्यात जास्त सामाजिक उपदेश देण्यासाठी केला जातो.
अरे वा, तुला तर चांगलाच अंदाज आहे याच्याबद्दल. अजून कोणी काय सांगू शकेल का?
मी सांगू?
सांग.
गणपती सणाची सुरुवात आपल्या धार्मिक ग्रंथापासून होते. गणपती म्हणजे ज्ञान, बुद्धी व संकटावर मात करणारा देव.
अरे वा, तुम्हा दोघांना तर भरपूर माहिती आहे. पण आता तुमच्या मनात कोणी मला हे सांगू शकेल का की ह्या सणाची सुरुवात कोणी केलेली?
आमच्या पप्पांनी, आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला.
पप्पानी गणपती, आमच्या पप्पानी गणपती, आमच्या.
शांत सगळे, हे सगळं तुम्हाला मस्ती वाटतंय. या सणाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी केलेली. लोकमान्य टिळकांनी ब्रिटिश सत्तेच्या काळात सार्वजनिक रूपात हा सण साजरा करून सामाजिक एकोपा आणि देशप्रेमाची भावना निर्माण केली होती. त्यांचे एकच हेतू होते, समाजाला एकत्र आणणे आणि लोकांमध्ये जाणीव निर्माण करणे. आता हे तर झालं आपल्या सणाबद्दल, पण तुम्हाला माहिती आहे का आजकाल आपल्या या सणामुळे खूप प्रदूषणही होत आहे.
तर हे प्रदूषण काय काय होतं या प्रदूषणमुळे कोणी सांगू शकेल का मला?
भाई मी सांगू.
सांग.
भाई, याच्यामध्ये गणपती सणामध्ये मुख्य कचरा आणि प्रदूषण ह्याचे प्रकार आहेत, मी ते तुम्हाला सांगतो, मला माहिती आहे. तर पहिला मुद्दा आहे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे पाण्याचे प्रदूषण, आणि दुसरा मुद्दा असा आहे की रासायनिक रंग आणि सजावटींच्या वस्तूंमुळे पर्यावरणावर दुष्परिणाम होतात.
अरे वा, अजून कोणी काय सांगू शकेल का?
डेकोरेशन व फटाक्यामुळे ध्वनी प्रदूषण व वायू प्रदूषण होतं आणि गणपती विसर्जनामुळे तलाव, नदी यात निर्मले व कचरा साचून प्रदूषण होतो.
अरे वा, हा बस बस, चांगलं बोललास तू. पण हे तर सगळं झालं प्रदूषण, आता ह्याच्यावर उपाय काय?
मी सांगतो.
सांग.
शाडू मूर्तीचा वापर करा व नैसर्गिक व पाण्यात विरघळणाऱ्या मूर्तीचा वापर करूया. घरगुती गणपती विसर्जनासाठी पाण्याची टाकी व बकेटचा वापर करूया, जेणेकरून पाणीही प्रदूषित होणार नाही.
अरे वा, अजून कोणी काय सांगेल का?
बाई मी सांगू, मी सांगू.
सांग की.
डेकोरेशनमध्ये नैसर्गिक कागद, कापड किंवा पुनर्वापर वस्तूंचा वापर करूया. थर्मोकॉल व प्लॅस्टिक टाळूया आणि आपला जो कचरा आहे तो डस्टबिनमध्ये टाकूया. ओला कचरा व सुका कचरा वेगळा करूया.
अगदी बरोबर.
बाई मी सांगू? मी सांगतो.
अरे थांबा थांबा, आधी त्याला बोलू दे मग तू बोल.
फटाके वाजवणे टाळा, ध्वनी आणि वायू प्रदूषण दोन्ही टाळता येतात. प्लॅस्टिकची सजावट टाळा, त्याऐवजी आपल्या कागदी फुलांचा व रांगोळ्यांचा वापर करा.
मंडळांनी इको फ्रेंडली गणेशोत्सवाचे आयोजन करा. इको फ्रेंडली गणेश पर्यावरणपूरकते व जनजागृती निर्माण करा. हार, फुले, नैवेद्य विसर्जनाऐवजी कंपोस्टिंग करा, त्यापासून खत निर्माण करू शकतो.
अरे वा मुलांनो, तुम्हाला तर याबद्दल खूप माहिती आहे. एवढं मला अंदाजही नव्हता की तुम्हाला एवढं सगळं माहिती असेल. पण गणपती बाप्पा हे आपल्याला आनंद, बुद्धी आणि शांती देतात. तर या बाप्पाच्या सणामध्येही आपण निसर्गाची काळजी घ्यायला हवी, हीच खरी बाप्पाची श्रद्धा ठरेल. तर गणपती बाप्पा मोरया, पर्यावरणाचे रक्षण करूया. गणपती बाप्पा मोरया, रक्षण करूया.
पर्यावरणाचे
गणपती बाप्पा मोरया, रक्षण करूया.
पर्यावरणाचे
धन्यवाद. माझा बाप्पा माझी जबाबदारी, माझा निर्माल्य माझी जबाबदारी. माझा बाप्पा माझी जबाबदारी, माझा निर्माल्य माझी जबाबदारी. मोरया, मोरया.